नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Preparing Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सहकार विभागाअंतर्गत ज्या विविध पदांची एक्झाम झाली होती, ज्यामध्ये उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक व लघुटंकलेखक या पदांचा समावेश होता, तर त्यांची मित्रांनो तात्पुरती गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने हे डाउनलोड करू शकता याची माहिती आपण घेऊया. तर सर्वात प्रथम तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तिथून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सविस्तर ही PDFs पाहता येणार आहे. तसेच आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा ही सविस्तर PDFs upload केलेली आहे, तिथून देखील तुम्ही हे पाहू शकता. तर या ठिकाणी अशा पद्धतीने जर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला PDF पाहायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला एकूण मिळालेले गुण आणि कोणत्या बाबी दिली आहेत या सर्व तुम्ही पाहू शकता. तर लक्षात घ्या मित्रांनो, लवकरच अंतिम निकाल यादीसुद्धा लागणार आहे. जशी माहिती मिळेल त्या पद्धतीने तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी माहिती प्रोव्हाइड केल्या जाईल. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.